गावातला प्रत्येक दिवस नवीन असतो. शेतकरी सकाळी उठला की या निसर्गाकडे बघून जगण्याची प्रेरणा घेतो. त्यामुळे इथे इयर एंड वगैरे काही नसतं. सहा ऋतूंचे सहा सोहळे येथे भान हरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदहा प्रेम करावे. Every day is special here. आजच्या दिवशी मला एकतीस वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून हा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला माझ्या वाढदिवशी फक्त शुभेच्छा देणारे नाही, तर माझ्या कामाला आजपर्यंत लोकांसमोर घेऊन जाणारे, ते इतरांसमोर पोचवणारे, मला एक ओळख मिळवून देणाऱ्या तुम्हा प्रत्येकाचा मी अत्यंत आभारी आहे. या सगळ्या हितचिंतकांमुळे, या सगळ्या फॉलोअर्समुळेच आज मला कोकणामध्ये काम करण्याची प्रेरणा मिळते. स्वदेशसारखी चळवळ कोकणामध्ये उभी राहते आहे. कोकणासाठी, गावासाठी काम करणारी तरुण उभी करण्याची प्रेरणा मला तुमच्या सगळ्यांकडून मिळते. आजच्या या दिवशी मी माझी सकाळ सुरू झाली ती मी आणि माझा इथला शेजारचा शेतकरी मित्र तेजस, त्यांनी आम्ही दोघांनी मिळून इथे नांगरणी केली आणि आज नाचणी पेरायला घेतलेली आहे. ही वांगणी नाचणी आहे. ह्याच पावसाळ्यानंतर झऱ्यांच्या पाण्यावरती पाणथळ जमिनीमध्ये केली जाणारी वांगणी शेतीला सुरुवात झालेली आहे. शेती केवळ पैशासाठी नाही तर पोटासाठी सुद्धा करायची असते, याची जाणीव काही वर्षात सगळ्यांनाच होणार आहे. आता रेशनवरती प्लास्टिकचे तांदूळ मिळायला लागले आहेत. हळदीपासून मसाल्यापर्यंत प्रत्येक गोष्टीमुळे मध्ये कॅन्सरस पेस्टिसाइड्स, इन्ग्रेडियंट्स मिळायला लागलेत. त्यामुळे जगण्यासाठी, पोटासाठी, चांगल्या आरोग्यासाठी, उत्तम आयुष्य जगण्यासाठी, असेच दरवर्षी आपल्या सगळ्यांचे वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी आपल्याला आरोग्यम धनसंपदा हे आपल्या जगण्याचं मूळ भारतीय तत्व मात्र शिकायला हवं. हे समोर दिसतंय ती आपली हिरवीगार वांगणी शेती आणि हे पावसाळी भात शेतीतलं गवत आपण असं उडी करून ठेवलं आहे. आणि माझ्या मागे दिसतंय तो आपला कौलारू मांगर. तर आत्ता आपण बघूया वांगणी शेतीत आपण काय काय लागवड केली आहे. इथे हा हिरवागार कुळीत रुजून आला आहे. कुळीत हे कोकणातलं असं एक अजब कडधान्य आहे ज्याला बाहेरून पाणी द्यायची गरज नाही. जमिनीच्या ओलाव्यामध्येच कुळीत रुजून येतो. आपण फक्त या हिवाळ्यात या कुळिथासाठी जमिनीची नांगरणी केली आणि त्यात कुळीत पेरला. हिवाळ्यामध्ये जो दव पडतो, डीप ड्रॉप्स, सकाळच्या वेळेस पडणाऱ्या दवाच्या पाण्यावरतीच कुळीत छान रुजून आलेला आहे. त्याच्या पुढे या इथे आपण जे पेरलं आहे तो आहे फजाव किंवा याला लाल गावठी चवळी म्हणतात. गोव्यात आणि इकडे याला हळसणे किंवा फजाव असं म्हणतात. हा आहे उडीद. हा आणि खालचा एक कुणगा, हे दोन कुणगे मिळून आपण उडीद केला आहे. आणि उडदालासुद्धा पाण्याच्या ओलाव्यावरती जमिनीतल्या पाण्यामधूनच तो येतो, त्याला विशेष पाणी द्यायची गरज नसते.
आणि हा जो कुणगा आहे हा आपण नाचणीसाठी कालच त्याला नांगरून घेतला आणि आज सकाळी आपण त्याच्यामध्ये नाचणीची पेरणी केली आहे. आणि ही माझ्या मागे दिसते ती कोकणातली हिरवीगार वांगणी भातशेती. तर आज आपल्याकडे मुंबईच्या विद्यार्थी उत्कर्ष मंडळाची टीम कोकणातलं ग्रामीण पर्यटन अनुभवायला येणार आहे. त्यांना धामापूरचा नैसर्गिक तलाव, तिथलं भगवतीचं मंदिर आणि वालावलचं लक्ष्मीनारायण मंदिर आणि ते सुंदर कर्लीची खाडी दाखवणार आहोत. आणि त्यानंतर मासळी बाजारात जाणार आहे. आजचं जेवण मी इथे मांगरातच करणार आहे आणि संध्याकाळी इथल्या सगळ्या झाडांना आणि बागेला पाणी देणार आहे. तर आजचा हा दिवस तुम्ही माझ्यासोबत अनुभवा. आणि तिथे बसलात तर तुम्हाला शांत निवांत तल्लीन होऊन तुम्ही ॲक्च्युअल तुम्ही भगवंताशी एकरूप होणार. हे भगवंताशी एकरूप होणं म्हणजे निसर्गाशी एकरूप होणं. कॉन्क्रीटच्या मंदिरांमुळे आपण आधी निसर्गाशी डिस्कनेक्ट होतो, त्यामुळे भगवंताशी एकरूप होण्याचा काय विषय नसतो. म्हणजे ते आहे. आणि रचना बघा मंदिराची खास करून आहे ती म्हणजे ही सातेरी. दुसऱ्या सातेरीचा इंडिकेटर असतो वॉटर रिसोर्स. आता सातेरी कुठे येते तर ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी सातेरी असते. म्हणजे वारूळ कुठे तयार होतं ज्या ठिकाणी पाणी असतं. तर दुसरा इंडिकेटर आहे की इथे फ्रेश वॉटर आहे. एक झालं सुपीक जमीन, दुसरा झाला फ्रेश वॉटर, आणि तिसरं महत्त्वाचं आहे की इकडे जंगल उत्तम आहे. ह्याचं म्हणजे जल जंगल जमिनी तिन्हीचा इंडिकेटर.
दशावताराची सुरुवात केली. दशावताराचं आमचं वैशिष्ट्य तुम्ही नाही बघितलं असेल तर लेडीज पात्र सुद्धा हा पुरुषच करतो. म्हणजे तुम्ही ओळखणार नाही की स्त्री आहे का पुरुष आहे, एवढं त्यांचं हे असतं. मग हे दशावताराचा जन्म इथे आणि त्यांचं हे पूजा ह्या मंदिरात एक मूर्ती आहे, म्हणजे त्यांचे संस्थापक दशावताराचे गोरे म्हणून, त्यांचं मूळ घर कवठीचं.
शेतकऱ्याच्या घरातला ह्या गावठी जेवण, सिम्पल इकॉलॉजिकल फूड, हे तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये, फाय स्टार हॉटेल्समध्ये मिळणार नाही. याच्यासाठी घाम गाळायला लागतो शेतात आणि या निसर्गाशी एकरूप होऊन एक क्वालिटी अन्न पिकवण्याची प्रोसेस अनुभवायला लागते.
हा यंदा आम्ही पिकवलेला गावठी वाले तांदळाचा भात यंदाही मी कुळीत केला आहे. गेल्या वर्षीच्या कुळथाची ही पिटी आहे, त्याच्यामध्ये आमसोलं टाकलेली आहे. संपूर्ण जेवणात जे ऑइल यूज केलं आहे हे ऑइल कोकोनट ऑइल आहे. हे वेंगुर्ल्याच्या मासळी बाजारातून आणलेले खरबे बांगडे आणि हे सगळं अन्न पचवायला जे ताकद देतं ते कोकम. हे कोकमचं तिवळ म्हणतात याला गोव्यामध्ये. आणि आगळ जो असतो कॉन्सन्ट्रेटेड आगळ, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं असतं, मिरची टाकायची, थोडी कोथिंबीर टाकायची, म्हणजे त्याला एक चांगला स्वाद येतो. चमचमीत अजिनोमोटो टाकलेलं तोंडाला पाणी सुटणारं नाही, तर पौष्टिक अन्न हवं असतं आणि तेच आपलं भारतातलं इकॉलॉजिकल फूड गावागावात आहे. त्याला गावठी म्हणून हिणवू नका, ते खऱ्या अर्थानं पौष्टिक अन्न पूर्ण ब्रह्म आहे. इथे आपण केळी लावली आहेत आणि ही आपली विहीर. नारळांना केळीला आपल्याला पाणी द्यायला लागणार आहे, तर विहिरीत डोकावून बघूया पाणी किती आहे. खूप सारं पाणी ह्या निसर्गाने आपल्याला दिलं आहे. आजूबाजूला ही दिसते ती शेत जमीन आहे, ती आहे वांगणी शेती. कोकणामध्ये पावसाळ्यानंतर अशा पाणथळ जमिनींमध्ये जो चिखल असतो आणि जे पेरेनियल पाणी असतं म्हणजे झऱ्यांचं पाणी असतं, त्याच्यावरती पुन्हा एकदा भात शेती केली जाते. तर आता हे सगळे कुणगे पुन्हा एकदा हिरवेगार होणार आहेत जसे पुढे झाले आहेत आत्ता. आणि ह्या वांगणामुळेच या विहिरीला तुम्ही बघताय खूप छान पाणी आहे. शेतीचा जो इकॉलॉजिकल पॅटर्न आहे त्याच्यामुळे पाणी, जमीन आणि जंगलाचं संवर्धन होत असतं. तर ह्या आजूबाजूला तुम्ही बघताय हिरवगार जंगल, त्याच्यामध्ये त्या जंगलामुळे मिळालेल्या ह्या झऱ्यांच्या पाण्यावरती केली जाणारी ही वांगणी शेती, त्याच्यावरतीच पुढे त्या वांगणीला लागून असलेली ही आमची केळी, नारळ आणि इथे आम्ही घेतलेली कडधान्य, त्यालाही पाणी देणार आहोत. हे पुढे दिसतोय तो मांगर आणि ही आपली विहीर. तर ह्या विहिरीचं पाणी आत्ता काढूया आणि आपण ते इथल्या केळींना आणि माडांना घालूयात.
तर मित्रांनो, आजची ही रम्य संध्याकाळ अनुभवतो आहे या मांगरासमोरच्या हिरव्यागार वांगणी शेतातून. खरंच आपले पूर्वज खूप ग्रेट होते, ज्यांनी ह्या जल जंगल जमिनीसोबत या ऋतुचक्रामध्ये जगण्याचं एक अनोखं विज्ञान, एक सुंदर जीवनशैली आपल्याला दिली. हे बघा, आजूबाजूला फक्त जंगल आहे, पाणी आहे आणि इथल्या ह्या इंटेरियर भागात प्रत्येक ऋतूमध्ये तुम्ही कशी फार्मिंग करावी, कशी घरं बांधावी, तुम्ही ह्या निसर्गाचा आनंद घेत एक बेस्ट क्वालिटी लाईफ कसं जगावं हे त्यांनी आपल्याला शिकवलं. ही शेवटची पिढी आहे ज्यांच्या ह्या कम्युनिटीसोबत काम करण्याची संधी मला मिळते आणि हेच हेच जगणं, हेच जगण्याचं सायन्स तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न मी करत असतो. आज एकतीस वर्षाचा झालो आहे. कोकणात एक हेल्दी आयुष्य पुढे अनेक वर्ष जगण्यासाठी कळालं आहे की आता बेस्ट क्वालिटी लाईफ हे इथे गावात आहे आणि म्हणूनच फार्मिंग करतो आहे, कष्ट करतो आहे आणि ह्यातली ब्युटी तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. तुम्हालाही इथे येऊन मला जॉईन होऊन या इथल्या जगण्यातल्या छान छान गोष्टी अनुभवायच्या असतील, शिकायच्या असतील आणि कोकणातलं पर्यटनही अनुभवायचं असेल ते व्हॉलेंटिअरिंगमधून, तर तुम्ही येऊ शकता. स्वदेशच्या चळवळीतून गावाकडे येणारे आणि गावात जगणाऱ्या लोकांची कम्युनिटी मिळून शेती, माती आणि गावचं शाश्वत पर्यटन याच्यावरती मिळून काम करणार आहोत. यासाठी प्रत्येक कोकणी माणसाची, प्रत्येक मराठी माणसाच्या साथीची अपेक्षा करतो, सहकार्याची अपेक्षा करतो. मिळून, सगळेजण मिळून आपण कोकण वाचूया, सह्याद्री वाचूया, इथलं जगणं वाचूया, इथल्या इकॉलॉजिकल सुंदर नैसर्गिक जगण्याला पुढे घेऊन येऊयात.